तिकडं जरा हात फिरव गं, तिकडं तिकडं जरा हात फिरव जरा, सरकव इकडं. नाही आता ते टाकूनच देणार आहे, दे दे तू. काय गं बाई, किती मेहनतीने गहू निवडलं होतं रॅशनिंगचं, काय सांगू तुला. अगं डोळ्यात तेल घालून चांगलं मोबाईलची टॉर्च लावून एक एक खडाने खडा काढला होतं की गं. आणि त्या वैशीच्या कोंबड्यांनी सगळी माती घातली की गं त्या खवामध्ये. हां, आता मी कसं निवडणार सांग बघू. मी नाही, आता मी तिला बोलवणार. आता बघ तू, जातोस तिच्या घरी आणि तिला सांगतो मला सगळं भरून पाहिजे गहू. आणि मी आता रॅशनचं घेणार नाही बरं का, परत परत निवडायचं मला काय होत नाही. आणि ते काय निवडायला सोपं आहे व्हय गं. हां, आता मला शेत घेऊन आता बनसी गहू पाहिजे. हां बघ तू आता बघत बस. लई मोठं तोंड घेऊन म्हणत असते ना, कुणाचं जर माझ्या कोंबड्याने नुकसान केलं ना तर मी स्वतः भरून देईन म्हणून. मग आता दे भरून म्हणणार आहे, बघतच राहा. का म्हणजे भरून द्यायला पाहिजे तिने, तसं कसं आता तिच्या कोंबड्या आहेत, मग बांधून घालायचं त्यांना, नाही तर मग नखं कापायची त्यांची. येऊन सगळं खार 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 करून घातले तर माती आमच्या गव्हामध्ये, मग आम्ही काय करावं? नाही आता बघ तू घेणार तर लय मोठं तोंड करून सांगत होती ना, कुणाचं नुकसान केलं तर भरून देणार. आता बनशी घेऊन नाही तर चांगल्यातलं चांगलं गहूच घेते, बघतच राहतो. सगळी माती घालून टाकली की गव्हामध्ये. मग आणि मोठं तोंड करून सांगत असते गं, आमच्यामुळं कोणाचं नुकसान झालं की आम्हाला आवडत नाही, आम्हाला बरं वाटत नाही, आम्हाला तसल्या आमच्या मनाच्या भावना नाही आहेत. मग आता द्या म्हणायचं भरून. आता बघ नाही म्हणू दे, फक्त नाही म्हटली की नाही, तिथं मागच्या वर्षी नळावरती भांडण झालं का नाही, तेव्हाच उकरून काढतो का नाही बघ. हा का म्हणजे तेव्हाच मी विसरलो नाही अजून, माझ्या ध्येनात आहे इथं. काय केलं ती तेव्हा तिने माझ्या चाड्या त्या शितलीला जाऊन सांगितले आणि त्या शितलीने सगळ्या गावभर बोंबलून त्या सवीला सांगितलं, त्या माधुरीला सांगितलं, ह्या सगळ्यांना सांगितलं, तिघी चौघींना सांगितलं माझ्या मागं का असं असं आणि तसं तसं म्हणून. आणि तसं तर काय एक नव्हतं काय, मुद्दाम मुद्दाम सांगितलं होतं तिने, काहीच नव्हतं माझं. मी कुणाबद्दल काय बोलत नाही. तुला तर माझा स्वभाव माहिती आहे ना गं, मी कधी कोणाबद्दल काय वाईट बोलते का, कुणाचं काय मला वाईट व्हावं असं वाटते का? आपल्याला तसलं काय लोकांचं आवडत नाही उचापती करणं. मग आणि माझ्या चाड्या सांगितल्या गेल्या वर्षी. नाही नाही, माझा डोळा नाही, माझ्या डोक्यात बसले, माझी मेंदूची शीर तिच्यामुळं दोन वर्ष झाले ताटलेलीच आहे. हां, आता जोपर्यंत तिला मी बोलत नाही ना तोपर्यंत माझ्या तावडीत घावते. मी ते ते गव्हाचं बाजूलाच ठेवणार आहे. मला मुळात मुद्दा आहे का नाही तो गेल्या वर्षीचा पाण्याचा मुद्दा आहे, तो काढणार आणि तिथं चांगलं काढणार आहे. आणि त्यात तिघीजण नटव्या होत्या का नाही, शितली, सवी आणि माधुरी, त्यांचं पण मी बघणारच आता. त्या पण काय साध्या नाहीत गं, जिकडं खोबरं तिथं चांग भलं आहेत त्या. आता उद्याच्याला मी जरा काहीतरी देऊ दे, लगेच माझ्या मागं येतील. आणि हिला कळत नाही त्या वैशीला सांगायलाच हाय पैसे म्हणून लईच उड्या मारत्या. उद्याच्याला पैसे नसले की कोण विचारणार नाहीत ह्या, ह्या तर अजिबात विचारणार नाहीत नटव्या. काय माहिती आहे हिला, आम्ही सगळं ओळखून बघितलं बसलोय सगळं. ह्यांनी चार काय म्हणतात की म्हातारी माणसाचं डोळं काय ना, आम्ही लई उन्हाळे पावसाळे बघितले, तसे आम्ही लई आता व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंटरनेट आणि नेटवर्क आणि इंस्टाग्राम आणि फिस्टाग्राम बघितल्यात आम्ही बी. आम्हाला माहिती आहे सगळं कोण काय काय करते. उगाच आम्ही तोंड बंद ठेवते, कोणाचं काय बोलाय नको म्हणून. आम्हाला तसलं आमच्यावर तसले संस्कार नाही आहेत म्हणून. हां, नाही बघ आता संध्याकाळी. नाही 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 बाई म्हणू देलच, ती आहे आणि मी आहे, बघतो.